Job with CN Patil YouTube channel. या चॅनलवर आपण नेहमी शैक्षणिक माहितीचे व्हिडिओज पाहत असतात आणि तेही खात्रीशीर अशा प्रकारचे व्हिडिओ असतात. आज आपण अशाच प्रकारचा एक नवीन व्हिडिओ पाहणार आहोत, जो कालच महाराष्ट्र शासनाने निर्गमित केला की शासकीय दस्तऐवजांवर आईचं नाव आता लावणं बंधनकारक असणार आहे. अशा प्रकारचा हा व्हिडिओ, अशा प्रकारच्या माहिती या व्हिडिओमधून आपल्याला मिळणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. कोणती कोणती शासकीय दस्तऐवज ती राहणार आहेत की ज्यांच्यावर आईचं नाव लावणं बंधनकारक असणार आहे आणि ते कधीपासून केव्हापासून, ते आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तोपर्यंत तुम्ही चॅनलला पहिल्यांदा भेट दिली असेल आणि अद्याप चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. म्हणजे जेव्हा मी अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ अपलोड करेल त्यावेळेस त्याच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला प्राप्त होतील. तर काय म्हणतो हा GR, माहिती बघूया. शासकीय दस्तऐवजांवर आईचे नाव बंधनकारक करण्याबाबतचा GR 14 March 2024 रोजी महाराष्ट्र शासनाच्या महिला व बाल विकास विभागाने निर्गमित केलेला आहे. याच्यामध्ये कशी म्हणजे काय आवश्यकता काय भासली किंवा कशामुळे हा GR काढावा लागला? विद्यार्थ्यांची शैक्षणिक कागदपत्रे, महसुली दस्तऐवज, जन्म मृत्यू नोंदी दाखला, सेवा पुस्तक, त्यांच्यानंतर विविध परीक्षांचे आवेदनपत्र इत्यादी शासकीय दस्तऐवजांमध्ये आईचे नाव वेगळ्या स्तंभामध्ये दर्शवण्यात येत होतं. तथापि महिलांना पुरुषांबरोबर समानतेची वागणूक देण्यासाठी तसेच समाजामध्ये महिलांप्रती सन्मानाची भावना निर्माण करण्यासाठी तसंच एकल पालक महिला यांची संतती यांना देखील समाजामध्ये ताट मानाने जगण्यासाठी शासकीय दस्तऐवजांमध्ये उमेदवाराचे नाव, आईचे नाव, नंतर वडिलांचं नाव आणि त्याच्यानंतर आडनाव अशा स्वरूपाचे नोंदवण्याचं बंधनकारक करण्याबाबतचा धोरणात्मक निर्णय घेण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. आणि त्यानुसार असा शासन निर्णय झाला की जी काही शासकीय दस्तऐवज दिलेली आहेत खाली ती मी तुम्हाला सांगणारच आहे, त्यांच्यामध्ये आईच्या नावाचा समावेश वेगळ्या स्तंभामध्ये न दर्शविता अगोदर उमेदवाराचं नाव, त्याच्यानंतर आईचं नाव, त्याच्यानंतर वडिलांचं नाव आणि त्याच्यानंतर आडनाव अशा स्वरूपामध्ये नोंदवण्याचं बंधनकारक करण्यास शासन याला मान्यता देत आहे. आणि हा सदर शासन निर्णय दिनांक 1 मे 2024 नंतर जन्माला आलेल्या व्यक्तींना लागू राहील. म्हणजे 1 मे 2024 नंतर जे काही बाळ जन्माला येईल त्याच्या जन्मदाखल्यामध्ये असेल किंवा त्याच्या सगळ्या जे काही कागदपत्र असतील, जे काही दस्तऐवज इथं दिलेले आहेत त्यांच्यामध्ये त्याचं नाव, त्याच्यानंतर त्याच्या आईचं नाव, त्याच्यानंतर वडिलांचं नाव आणि मग आडनाव अशा क्रमाने ते नोंदवण्यात येईल. मग कुठे कुठे जन्मदाखला असेल, शाळा प्रवेश आवेदनपत्र असतील, सर्व शैक्षणिक कागदपत्र असतील, जमिनीचा सातबारा असेल, प्रॉपर्टीचे सर्व कागदपत्र असतील, शासकीय निमशासकीय कर्मचाऱ्यांचे सेवा पुस्तक असेल, या सगळ्यांमध्ये आणि याच्या व्यतिरिक्त अजून सर्व शासकीय निमशासकीय कर्मचाऱ्यांचे सॅलरी स्लिप असतात, वेतन चिठ्ठी म्हणतो आपण त्याला, पगार दाखला किंवा पगार स्लिप, सीधा पत्रिका, सीधा वाटप पत्रिका ज्याला रेशन कार्ड म्हणतो आपण, मृत्यू दाखला, या सगळ्यांमध्ये आईचं नाव नोंदवणं बंधनकारक आहे. याच्यापैकी काही दस्तऐवजांमध्ये आईचं नाव नोंदवलं जात होतं, पण त्या वेगळ्या कॉलममध्ये नोंदवलं जात होतं. मात्र आता तसं न करता ते सलग नोंदवण्याचं त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. आजच्या या GR ने, या 14 मार्चच्या GR ने सांगितलेलं आहे. आणि अशा स्वरूपामध्ये आता <clears throat> नोंदणी 1 मे 2024 नंतर होणार आहे. या बाबतीतला हा GR. शाळांमध्ये सुद्धा जनरल रजिस्टरमध्ये सुद्धा तशाच प्रकारच्या नोंदी या करण्यात येतील आणि तशा प्रकारचे आदेश या GR मुळे त्या ठिकाणी आपल्याला मिळालेले आहेत. अत्यंत सविस्तर अशा प्रकारची माहिती याच्यामध्ये दिलेली आहे आपल्याला. पुन्हा आपण याच्यानंतरच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन विषय घेऊन येणार आहोत. तोपर्यंत थांबूया. Thank you.